नमस्कार मित्रांनो, मी गणेश, आपण पाहतात Kataksh. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या राजकारणाचे तथाकथित चाणक्य शरद पवार यांच्या भूमिकेवरती. मित्रांनो, गेले दोन तीन दिवस वक्फ संशोधन कायदा लोकसभेत आणि राज्यसभेत पारित होत असताना इंडिया अलायन्सचे सर्वेसर्वा राहुल गांधी यांची जी भूमिका आहे ही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली. त्यांच्या भगिनी वायनाडच्या खासदार याही बिल पारित होत असताना लोकसभेत अनुपस्थित होत्या. मित्रांनो, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे प्रणेते उद्धव ठाकरे यांचे अलीकडच्या काळातील मोठे सल्लागार आदरणीय शरदचंद्रजी पवार हे राज्यसभेचे खासदार असताना बिल ज्यावेळेस राज राज्यसभेत चर्चेला आलं त्यावेळेस शरद पवार साहेब राज्यसभेमध्ये अनुपस्थित होते. मित्रांनो मित्रांनो शरद पवारांचं हे जे राजकारण आहे हे गेली चाळीस पन्नास वर्ष असंच राहिलेलं आहे. मित्रांनो, ते जे बोलतात ते कधी करत नाहीत आणि त्यांना जे करायचं असतं ते कधी बोलून दाखवत नाही. मित्रांनो मित्रांनो त्यांच्या महाविकास आघाडीने या बिलाच्या विरोधात मतदान केलं होतं, परंतु एक दीर्घकालीन अनुभव असलेला इंडिया अलायन्सचा एक जबाबदार नेता म्हणून तरी त्यांनी राज्यसभेत उपस्थित राहणं गरजेचं होतं, परंतु ते अनुपस्थित राहिले मित्रांनो. आणि महाराष्ट्रातील मराठी मीडियामध्ये या गोष्टीची बातमी झाली नाही मित्रांनो. का झाली नाही याच्यावर मी काय जास्त बोलणार नाही मित्रांनो, परंतु आपल्याच लोकांना तोंडघशी पाडण्याचं काम शरद पवार साहेबांनी याआधी पण केलेलं आहे मित्रांनो. अलीकडेच महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना महादजी शिंदे पुरस्कार देण्यात आला मित्रांनो. आणि हा पुरस्कार देताना शरद पवार साहेब प्रमुख पाहुणे म्हणून त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि त्या कार्यक्रमात त्यांनी चक्क एकनाथ शिंदे यांची स्तुती आपण केलेली ऐकली आणि ती स्तुती केल्यानंतर मित्रांनो संजय राऊत यांचं वक्तव्य असेल किंवा उद्धव ठाकरे कमालीचे दुखावले होते मित्रांनो. म्हणजे महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे हे त्यांचं वाक्य मला वाटतं संजय राऊत साहेबांना फार जमलेलं असेल मित्रांनो. त्यानंतर त्यांनी त्यांचं जे आत्मचरित्र लिहिलं लोक माझे सांगाती, त्या पुस्तकात पण भरपूर खळबळजनक त्यांनी गोष्टी लिहिलेल्या आहेत मित्रांनो. मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष नेहमी मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार ही आवई अनेकदा उठवताना आपण याआधी पाहिलेले. परंतु मित्रांनो, शरद पवार साहेबांच्या या आत्मचरित्रात मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा कोणताही असा डाव केंद्रातील लोकांच्या मनामध्ये नाही हे स्पष्टपणे त्यांच्या म पुस्तकात त्यांनी लिहिलेलं आहे मित्रांनो. त्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मंत्रालयामध्ये फक्त दोनदा आले हे आमच्या कुणाच्याही पचनी पडणारं नव्हतं, हे त्यांनी उद्धव ठाकरेंबरोबर सरकार शेअर करत असताना लिहिणं म्हणजे बघा तुम्ही की पाठीवर हात ठेवायचा आणि जोरात बुक्का घालायचा ही जी म्हण आहे त्या म्हणीप्रमाणे मित्रांनो त्यांनी उद्धव ठाकरेंवरती या आत्मचरित्रात अनेक गौप्यस्फोट केलेले आहेत मित्रांनो. ह्याच पुस्तकामध्ये राजकीय चातुर्याची कमतरता आणि अनुभव कमी असतानाही उद्धव ठाकरे राज्याचे प्रमुख झाले असाही उल्लेख त्या पुस्तकामध्ये मित्रांनो शरद पवारांनी केलेला आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे विरोधी पक्षांच्या अजेंड्यावर प्रमुख असणारा मुद्दा एक अदानी, गौतम अदानी हे जे उद्योगपती आहेत ते राहिलेले आहेत मित्रांनो. आणि प्रत्येक वेळी अदानी या विषयावरून सरकारला घेरायचं हा एक स्ट्रॅटजीचा भाग होता मित्रांनो. राहुल गांधी प्रत्येक वेळी अदानी यांचं नाव घेऊन मोदी सरकारवरती तुटून पडायचे, परंतु शरद पवार साहेबांच्या पुस्तकात त्यांनी गौतम अदानी हे अतिशय मेहनती आणि होतकरू उद्योगपती आहेत, ते इथपर्यंत त्यांच्या मेहनतीने पोचलेले आहेत म्हणून त्यांनी चक्क गौतम अदानी यांची पाठराखण केलेली आपण पाहिलेली आहे मित्रांनो. पुण्याजवळ आंतरराष्ट्रीय विमानतळ होण्याला शेतकऱ्यांनी जमीन देण्याचा जो विरोध केला, त्यानंतर डायरेक्ट पुण्यापासून जवळच्या अंतर असलेल्या शरद पवारांच्या मूळ जे गाव आहे बारामती त्याच्या आजूबाजूला शरद पवार साहेबांच्या मध्यस्थीतून गौतम अदानींना खाजगी विमानतळ बनवण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आली. आणि मित्रांनो, हे विमानतळाचं ज्यावेळेस उद्घाटन समारंभ होता तर पवार साहेबांचे नातू कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार यांनी पुण्याच्या विमानतळावरून अदानींच्या गाडीचं सारस्थ्यसुद्धा केलं होतं मित्रांनो, की अदानी ज्या गाडीनी बारामतीला येणार होते त्या गाडीची स्वतः ड्रायव्हिंग करत रोहित पवार यांनी अदानींना बारामतीच्या ज्या कार्यक्रमाच्या स्थळी नेऊन सोडलं होतं मित्रांनो. हा उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर गौतम अदानी यांनी शरद पवार यांच्या विद्या प्रतिष्ठानाला सुद्धा भेट दिली होती आणि त्या भेटीत त्यांनी त्या विद्या प्रतिष्ठानाला जवळपास पंचवीस कोटी रुपयांची देणगी सुद्धा या गौतम अदानींनी दिली होती मित्रांनो.
आता ही जी पवार साहेबांची भूमिका आहे, अशी अनेक उदाहरणं सांगता येतील पवार साहेबांच्या बाबतीत की ते त्यांच्या बरोबर असणाऱ्या लोकांच्याच भूमिकेंना कसं वेळोवेळी डायरेक्ट इनडायरेक्ट विरोध करतात किंवा त्यांच्या भूमिकांना एकदम विरोधी भूमिका घेऊन अडचणीत आणत असतात. असो मित्रांनो, एक जबाबदार नेते, पन्नास वर्षाचा अनुभव असणारा अनेक नेत्यांपैकी एक शरद पवार, आणि त्यांनी राज्यसभेत हे बिल पारित होत असताना इंडी अलायन्सचा प्रमुख नेता म्हणून तरी राज्यसभेत उपस्थित राहून या बिलावरती बोलायला पाहिजे होतं, परंतु ते बोलले नाहीत, अनुपस्थित राहिले. असू द्या, बिल पारित झाले. वक्फच्या मनमानीला नि निश्चित आळा बसणारे. तर पाहत राहा, सहकार्य असू द्या. धन्यवाद.